साहित्य विकास मंडळ, कारदगा, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव येथे 27वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी कैलासवासी रावसाहेब दादा पाटील साहित्यनगरी, कैलासवासी महादेव मोरे व्यासपीठ, DS Nadge college पटांगण, कारदगा येथे संपन्न झाले. या साहित्य संमेलनात डॉक्टर रोहित विजय परीट यांचे चला घडवूया आदर्श मुलं या पुस्तकाचे प्रकाशन संमेलना अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, लेखक, कवी, कादंबरीकार, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ, मुंबई यांच्या अमृतहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सुनीलकुमार लवटे, ज्येष्ठ साहित्यिक, कोल्हापूर, श्री राजेंद्र पवार, उद्योजक, गळतगा, ब्रह्माकुमारी साक्षी कमलापुरे, पुणे, युवा मार्गदर्शक डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे, अध्यक्ष, कारदगा एज्युकेशन सोसायटी, चिंतामणी मगदुम रुकडी, सौ पद्मावती ज्योतिबा अलंकार, अध्यक्षा, ग्रामपंचायत कारदगा, प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांच्यासह रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना लेखक डॉक्टर रोहित परीट म्हणाले की आपल्या भारत देशाचा आणि प्रामुख्याने समाजाचा उत्तमोत्तम विकास साधण्यासाठी युवा पिढी सशक्त व सर्वगुण संपन्न असणे आवश्यक आहे. मात्र उद्याची युवा पिढी सशक्त व सर्वगुण संपन्न घडवायची असेल तर आजच्या मुलांना आदर्श घडवायलाच हवा. अलीकडे मुलांना घडवणे हे एक आव्हानच बनले आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास प्रणाली विकसित करणे, मुलांना हाताळणे व आवश्यकतेनुसार समुपदेशन करणे गरजेचे आहे. पालक, शिक्षक व समाजातून शिक्षणाबरोबरच जीवन जगण्याचे धडे मिळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे पालकत्वाचा नव्याने अभ्यास करावा लागेल व त्याप्रमाणे मुलांना घडवावे लागेल. यासाठी चला घडवूया आदर्श मुलं हे पुस्तक मार्गदर्शिका म्हणून नक्कीच उपयोगी येईल, असे प्रतिपादन लेखक डॉक्टर रोहित परीट यांनी केले. त्यांच्या या पुस्तकास रसिक प्रेक्षकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. हेरवाड, तालुका शिरोळ येथील सुपुत्र असून कन्या विद्यामंदिर, साजनी, तालुका हातकणंगले येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी अंतिम सत्य हे पुस्तक प्रकाशित झाले होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.